आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे गुरुपौर्णिमा. पौर्णिमेचा दिवस म्हटलं की आपण अनेक सारे उपाय किंवा सेवा करत असतो, कारण पौर्णिमा ही जी तिथी आहे ती माता लक्ष्मीची अत्यंत आवडती तिथी आहे आणि भगवान विष्णूंची देखील ती आवडती तिथी आहे. या तिथी दिवशी जो कोणी विष्णूंची आणि लक्ष्मीची सेवा मनोभावे करतो त्याला पुण्यफळ प्राप्त होते असे म्हटले जाते. त्याचबरोबर जे काही वृक्ष निसर्गामध्ये असतात तर त्यामध्ये देखील एक वेगळ्या प्रकारची शक्ती असते. त्यामुळे या वृक्षांना हात लावल्याने, स्पर्श केल्याने किंवा त्या झाडाच्या पानांचे उपाय केल्याने देखील आपल्या अनेक इच्छा पूर्ण होऊ शकतात. आपल्या मनासारखे सर्व काही घडू शकते. प्रत्येकाला वाटत असते आपल्या मनातील कठीणमधली कठीण इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी, मग ती धनप्राप्तीची असू द्यात किंवा नोकरीसाठीची असू द्यात, संतानप्राप्तीची असू द्यात किंवा अजून कुठलीही कठीणातली कठीण इच्छा असू द्यात, तर ती देखील या उपायांनी पूर्ण होऊ शकते. फक्त उपाय करताना आपला त्या उपायावरती पूर्ण विश्वास पाहिजे. जर तुमची पूर्ण श्रद्धा, विश्वास असेल त्या उपायावर तर आणि तरच ही इच्छा पूर्ण होऊ शकते. तर बघा, गुरुपौर्णिमे दिवशी असाच एक उपाय आपल्याला करायचा आहे. अत्यंत साधा सोपा असा उपाय आहे, कोणीही हा उपाय करू शकतो. फक्त स्त्रियांनी मासिक धर्मामध्ये हा उपाय करायचा नाही. स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष, विधवा महिला कोणीही आपल्या कुठल्याही इच्छेसाठी हा उपाय गुरुपौर्णिमे दिवशी करू शकतात. गुरुपौर्णिमेचा जो दिवस आहे तो अत्यंत शुभ आहे आणि या दिवशी तुम्ही अवश्य हा उपाय करू शकता. तर बघा, उपाय कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते, कधी करायचा आहे ते पण आपण बघूयात. तर गुरुपौर्णिमे दिवशी आपल्याला सकाळी उंबराचे पान घरामध्ये आणायचे आहे. जिथे कुठे गुरुदेव दत्तांचे मंदिर आहे, स्वामी समर्थांचे केंद्र आहे, तिथे जाऊन तुम्ही हे पान आणू शकता. पान जर खाली पडलेले असेल तरी तुम्ही आणू शकता. शक्यतो हे पान झाडाचे तोडू नका. खाली पडलेले बऱ्यापैकी चांगले पान तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. हे जे पान आहे ते शक्यतो कीड लागलेले नसावे, तर असे हिरवे पान तुम्हाला आणायचे आहे किंवा तुम्ही दोन दिवस जरी हे पान आणून ठेवले आधी तरी चालेल आणि त्यानंतर तुम्ही उपायासाठी गुरुपौर्णिमे दिवशी हे वापरू शकता. तर एकच पान आपल्याला इथे लागणार आहे. तर हे पान तुम्हाला घरी आणायचे आहे आणि गुरुपौर्णिमे दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पान तुम्ही कधीही घरात आणा चालेल, पण उपाय मात्र गुरुपौर्णिमे दिवशी करा. तुम्ही हा उपाय ब्रह्ममुहूर्तावरती करू शकता, अगदी पहाटे करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता.
तर आपल्याला हे पान घरी आणल्यानंतर ते स्वच्छ करून घ्यायचे आहे, कोरडे करून घ्यायचे आहे. तुम्ही स्वतः उपाय करण्याच्या आधी स्नान करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर नित्याची देवपूजा करून देवघरामधला दिवा प्रज्वलित करून तुळशीसमोर दिवा प्रज्वलित करून नंतर हा उपाय करायचा आहे. कारण कुठलीही सेवा उपाय हा दिव्याच्या साक्षीने आपल्याला करायचा असतो. तर असे हे पान घेऊन देवघरासमोर बसा. एका वाटीमध्ये थोडी हळद घ्या, त्यामध्ये गाईचे दूध मिक्स करा. गाईचे दूध नसेल तर तुम्ही त्यामध्ये गंगाजल मिक्स करू शकता किंवा काहीच नसेल तर पाणी त्यामध्ये टाकून थोडीशी हळद जी आहे ती ओलसर करून घ्या. या हळदीने तुम्हाला तुमची इच्छा उमराच्या पानावरती लिहायची आहे. पानाचा जो गुळगुळीत भाग आहे, मऊसर भाग आहे, त्यावरती तुम्हाला इच्छा द्यायची आहे. समजा धनप्राप्ती होत नाही, व्यवसाय चालत नाही, तर धन किंवा धनप्राप्ती असं लिहा. संतानप्राप्तीसाठी करत असाल तर संतान. अजून कुठली इच्छा असेल, नोकरीसाठी करत असाल तर नोकरी, असं तुम्हाला छो छोट्या शब्दामध्ये लिहायचं आहे. आणि त्यानंतर हे जे पान आहे ते उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, विष्णूंचं स्मरण करायचं आहे, जे तुमचे गुरु आहेत त्यांचं स्मरण करायचं आहे. आणि हे पान जे आहे ते तुम्हाला तिथे तुमच्या देवघरामध्ये किंवा देवघरासमोर थोडा वेळ ठेवायचा आहे. एक ते दोन तास तुम्ही ते ठेवू शकता किंवा वेळ नसेल तर दहा पंधरा मिनिटं ते ठेवा. त्यानंतर एखाद्या लाल कापडामध्ये ते तुम्हाला गुंडाळायचे, बांधायचं आहे ते पान. आणि यासाठी तुम्ही एखादा रुमाल पण आणू शकता. ते पान त्या लाल वस्त्रामध्ये बांधून, लाल वस्त्र नसेल तर पिवळं वस्त्र पण चालेल, तर त्यामध्ये बांधून तुम्हाला ते पान पुन्हा उमराच्या वृक्षाखाली, ते वृक्षाखाली म्हणजे वृक्षाला तिथे बांधून यायचं आहे. आणि बांधल्यानंतर तुम्हाला त्या वृक्षाला अकरा वेळा प्रदक्षिणा मारायची आहे आणि माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ द्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुम्ही एखादा दिवा, अगरबत्ती तिथे लावू शकता. फक्त झाडाला इजा होणार नाही अशा पद्धतीने ते तुम्ही दिवा लावू शकता. तिथे जर नसेल तुम्हाला परमिशन, नाही लावला तरी चालेल. अशा अकरा प्रदक्षिणा मात्र मारायच्या आहेत जेव्हा तुम्ही ती पोटली झाडाला बांधाल तेव्हा. आणि त्यानंतर तुम्हाला तिथे तिथं बसून गुरुदेव दत्तांचं स्मरण करायचं आहे, इष्टदेवतेचं स्मरण करायचं आहे तुमच्या. आणि जी काही इच्छा असेल ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा उपाय तुम्हाला गुरुपौर्णिमे दिवशी करायचा आहे. आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही कधीही दिवसभरात करू शकता हा उपाय. तर अवश्य तुम्ही हा उपाय करा. बघा, यामुळे नक्कीच आपल्या मनातील इच्छा जी आहे ती पूर्ण होण्यास मदत होते, अडकलेली कामं पूर्ण होतात आणि आपली प्रगती होऊ लागते. त्यामुळे हा उपाय अवश्य सर्वांनी करा.
हा उपाय तुम्ही दर पौर्णिमेला केला तर नक्कीच तुमची कठीणमधली कठीण इच्छा देखील पूर्णत्वाला जाऊ शकते, असा हा प्रभावी उपाय आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे गुरुपौर्णिमे दिवशी सर्वजण हा उपाय करू शकतील.